आपण जाफराबादच्या ऐतिहासिक किल्ला जो जाफराबाद शहरातील जाफराबाद शहराला विळखा मारणाऱ्या पूर्णा आणि केळणा नदीच्या अ, तटाशी जो तटबंदी किल्ला हा सुभेदार जाफर खान यांनी सुमारे अडीचशे ते तीनशे वर्ष पूर्वी बांधलेला आहे. या या किल्ल्याचं महत्त्व असं आहे की या किल्ल्याहून अ, मध्य प्रदेश अ, चा कारभार, बऱ्हाणपूरचा कार कारभार चालायचा आणि सुभेदार म्हणून जाफर खान होते आणि त्यांच्या काळामध्ये हा किल्ला अ, अ, जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. माझ्या पाठीमागे अ, किल्ल्याची आपल्याला तटबंदी भिंत आणि दरवाजा दिसतो आणि त्याच्या अ, दक्षिण बाजूला जे आहे ते आपल्याला पूर्णा नदीचं पात्र, जे काही पूर्णा आणि केळणा नदी आपण बघणार आहोत. ही आपल्याला जे दिसते ती पूर्णा नदीचं सुंदर असं पात्र आपल्याला अ, बघायला मिळत आहे. आणि या पूर्णा नदीच्या वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर केळणा नदी आणि पूर्णा नदी या दोन नद्याचा संगम या या ठिकाणी झालेला आहे आणि हीच नदी हा याच नद्याचा प्रवाह, जलप्रवाह हा पुढे. तर राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून जागर पाण्याच्या या अ, कार्यक्रमाअंतर्गत आपण जाफराबाद शहरातील पूर्णा आणि केळणा नदीच्या संगमावर आपण आलेलो आहोत. शासनाच्या अतिशय प्राधान्यक्रम असलेल्या चला नदीला जाणूया या या उपक्रमाअंतर्गत जाफराबाद शहरातील पूर्णा आणि केळणा नदीची आज आपण माहिती घेणार आहोत. आज या बाजूला आपण जर बघितलं तर या दोन नद्याचा पवित्र संगम आपल्याला या ठिकाणी होताना दिसतो. या या बाजूने येणारी जी नदी आहे ती पूर्णा नदी आणि या बाजूने येणारी जी नदी आहे ती केळणा नदी आहे. ही केळणा नदी भोकरदनहून येते आणि ही पूर्णा नदी सि- सिल्लोडून अ, अ, या इकडं येऊन या दोन नद्याचा पवित्र संगम जाफराबाद शहराच्या या ऐतिहासिक जो किल्ला आहे हा पुरातन काळातील अ, जो किल्ला बांधलेला आपल्याला दिसतो, तटबंदी किल्ला, त्याच्या सौंदर्यामध्ये आपल्याला अ, भर घालताना दिसतो. या किल्ल्यामुळं आणि या न या नद्या निसर्गतः या ज्या नद्या आहे, या जाक्यातील लोकांसाठी अतिशय अ, पुण्याचं असं ठरलेलं. या नद्यामुळे जाफराबाद तालुक्यातील शंभर गावातील लोकांना पाणी पाणी पिण्यासाठी मिळतं. आपण या बाजूला जर बघितलं तर इथून एक किलोमीटर जर आपण अंतरावर जर बघितलं तर या नदीतील पाणी, आपल्या या प्रवाहातील पाणी लोक पिण्यासाठी वापरू शकतात. परंतु याच बाजूला जाफराबाद शहराच्या किल्ल्याच्या बाजूला आपण जर पुला पुलाकडे गेलो तर जाफराबाद शहरामध्ये जी घा घनकचरा, घाण वगैरे आहे आणि मेलेले जनावरं जे आहेत या नदीच्या या काठाशी आणून ठेवलेले आहे. त्यामुळं जाफराबाद शहरातील आणि पुढच्या गावातील लोक या नदीचं पाणी पिऊसुद्धा शकत नाही किंवा त्याचा गुळणासुद्धा करू शकत नाही. असे पाणी यांनी प्रदूषित केलेलं आहे. याकडे जाफराबाद शहरातील, तालुक्यातील आणि प्रशासकीय व्यवस्थेनं लक्ष देऊन जाफराबाद जसं नमामी गंगे शासनाचा उ उपक्रम आहे की ज्या माध्यमातून नद्या अतिशय पवित्र, स्वच्छ आणि निर्मळ करून लोकांना ते पाणी वापरण्यासाठी, पिण्यासाठी हे उपलब्ध करून दिलं जातं. त्याच पद्धतीचं काम करण्याची गरज आज जाफराबाद तालुक्यामध्ये, जाफराबाद शहरामध्ये पूर्णा, धामणा आणि केळणा या नद्याच्या बाबतीत झालेलं आहे. विशेष करून जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांनी चला नदी जाणू या उपक्रमाला फार प्राधान्यक्रम देऊन त्यांनी या प्रत्येक नदीवर समन्वयक आणि तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यासारखे अधिकाऱ्यांची नेमणूक करून वगैरे नद्यांची शिवार फेरी काढून चला नद्या जाणूया, नद्यांचं महत्त्व, नद्यामध्ये असलेलं प्रदूषण, स्वच्छता, नद्याच्या अवतीभोवती असलेले तटबंदी, ज्या किनारे वगैरे असतात तिथं वृक्ष लागवड वगैरे करून नदीचं पाणी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विष्णू शिंदे, जाफराबाद दिवाणी न्यायालयात मी वकिली करतो. राष्ट्रीय एक्सप्रेस जागर पाण्याचा हा जो उपक्रम सु सुरू केलेला आहे तो अतिशय स्तुत्य असून पाणी हे अनमोल आहे आणि दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता जास्त जाणवत असल्यामुळे पाणी योग्य ठिकाणी वापर करण्यात यावा, तसेच पक्ष्यांना पाण्याचं नियोजन करून तसेच त्यांचा जीव वाचावा आणि वेळोवेळी झाडांनाही पाणी देण्यात यावे आणि पाण्याचा योग्य वापर करून सहकार्य करण्यात यावं. धन्यवाद.